तर स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. लास्ट व्हिडिओत तुम्ही देखलं शिव की मी रोहा ते दिवा जंक्शन आपल्या रत्नागिरी दिवा स्लो मेमूने प्रवास केलेलो, रत्नागिरी दिवा पॅसेंजरने. तर यो ती दिवा जंक्शनपासून ते मुलुंडपर्यंतचा प्रवास, मुलुंडवरनं ठाणे ट्रेन पकडलेली आणि मुलुंडला गेलेलो मी या आपल्या ऑक्टापॅडच्या कामानिमित्ताने. हे भरपूर फेमस असलेले जानी ढोली सर यांच्या स्टुडिओत मी गेलेलो. स्टुडिओ किती मस्त आहे. तर का गेलेलो तर मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला नक्की सांगेन, पुढच्या कोणत्या तरी व्हिडिओत. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मस्तपैकी थोडाफार तिथं शिकलो पॅड आणि परत जाणार आहे तेव्हा व्हिडिओ बनवणारच आहे. तिथनं पॅड शिकून मी बाहेर पडलो आणि परत मुलुंडपासून दिवापर्यंत प्रवास केलो.
तर सकाळचं 8:30 वाजल्या, दुसऱ्या दिवस आम्ही दिवामध्येच वस्ती केली, मस्तपैकी जेवून झोपलेलो वगैरे. आणि आता सकाळची एक 8:45ची ट्रेन आहे, तिने गावात चालल्या, दिवावरून रोहा. ती कधपर्यंत आहे तर सांगेनच पुढं. आणि प्रवास तर देखलोच येताना आणि आता गावाला चालल्या. ती व्हिडिओ होईल का नाही तर आता पुढं गेल्यावर समजेल. आता बारीक बारीक पाऊस पडतोय, चालल्या पॅडचं वगैरे काम जायला. आणि तर आज ही ट्रेन आहे 8:45ला सुटणार आहे दिवा रोहा.
तर आज म्हणजे सोमवार, सोमवारची थोडीशी गर्दी आहे. पनवेलपर्यंत गर्दी असते, लोक या ट्रेनने कामावरती वगैरे जात असतात. तर मस्त यावेळी पण निसर्ग एन्जॉय करत करत प्रवास केलो. आणि ही ट्रेन दिवा, दातिवली, निलजे, तलोजा, पंचानंद, नावडे रोड, कलंबोली, त्यानंतर पनवेल, सोमटणे, रसायनी, आपटा, जिते, हमरापूर, पेण, कसू, नागोठणे, निडी. आणि जॉबवाल्यांची ट्रेन असल्यामुळे ते का कशी अचानक लगेच ट्रेन भरून जाते. तर हे सगळं स्टेशन घेतल्यानंतर शेवटचं स्टेशन म्हणजे 11 वाजून 5 मिनिटाचा टाईम आहे. त्या स्टेशन म्हणजे आपला रोहा. मस्तपैकी कम्फर्टेबल सीट भेटलेली आहे मला पैसा. आणि या ट्रेनमध्ये पण मस्त विकावला असतात आपले गावाकडचे महिला, पुरुष मंडळी वगैरे.
भेट घेतलाय चितेमधले चिते. तर फायनली रोहामध्ये पोचल्या आणि या येता लॉस्ट स्टॉप. तरी मस्त पॅसेंजर आहे. मेमू ट्रेन जी फास्ट होती, येत येणे आहे ना लवकर लवकर 2.25 ते 2.5 तासात आम्ही पोचलो. आणि जाताना ती स्लो होती रत्नागिरी दिवा पॅसेंजर, त्यांनी 3-3.5 तास लागलं. एवढं फरक आम्हाला पडलो. फायनली आता पोचलो आम्ही. This is Roha. आणि जाम गर्दी होती या पण ट्रेनला. तिकीट घर आणि तिकीट घराच्या समोरच कौशलने एकदम बिंदास गाडी लावलेली. <laughs> बिंदास. कालचा दिवस आणि आजचो, आज 11 वाजेपर्यंत गाडी हातच आहे.
एकदम परफेक्ट ट्रेन आहे.
भीती वाटलेली कोण नेहो बिहोता. तर घरा जाताना पण आम्हाला पाऊस भेटलाय. जाताना थोडंसं भिजल्या आणि गावात आल्यावर औरा भारी वाटते ना. मुंबईमधली सगळी कामं उरकून जेव्हा गावात येताव ना तेव्हा मस्त वाटते ना, भारी वाटते.
तर आपल्या कोकणांच्या गावाला अजूनही भरपूर पाऊस आहे. पावसांचे व्हिडिओ म्हणजे गावचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येतील. चॅनलवरती नवीन असशील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओत औराच ही तुमच्यासाठी छोटीशी परतीच्या प्रवासाची व्हिडिओ घेऊन आलतो. कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.
या पाणी देखा तिकडं शेतात, ते शेतात ना या पाणी ऐसा मस्त वाहवत येते. खलना बोगदत ना चाललंय, रोडच्या खलना चाललंय. इकडं सरळ या साईडला बाहेर पडा, या बाजूला पण हा शेता, त्या शेतात ना पाणी चाललंय.